जगताप ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट युनिट ज्यांनी डेव्हलप केला आहे ते डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याची जी पहिली बॅच होती 1970ची, त्या बॅचचे ग्रॅज्युएट आहेत. आज आपण येथे या फार्मवर आलो आहे आणि या फार्मवर आपण वेगवेगळे जे त्यांचे युनिट्स आहे जादू या युनिट अंतर्गत त्याबद्दल माहिती मिळवूया. तर व्हिडिओ कंप्लीट पहा. आता आपण जगताप सरांच्या माध्यमातूनच या बागेबद्दल माहिती घेऊ, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना पेरू बागाची लागवड करायची असते, परंतु अनुभव कमी असतो किंवा ज्या लोकांकडून ते माहिती घेतात कदाचित त्यांनाही पाहिजे त्याप्रमाणे विषयाबद्दल माहिती राहत नाही. तर आता आपण ज्यांनी याचा अभ्यासही केलेला आहे आणि ज्यांनी याचा वर्षानुवर्ष अनुभवसुद्धा घेतलेला आहे यांच्याकडून या बागेबद्दल माहिती घेऊया. सर, समजा जर पेरूची जर आपल्याला लागवड करायची आहे तर पेरूची लागवड करत असताना जमिनीचा काही इश्यू असते का सर?
जमीन फळबाग आपली कोणती आहे त्यावर अवलंबून आहे. पेरूच्या बाबतीत जर विचार केला तर पेरूसाठी जमीन कुठल्याही प्रकारची जमीन चालते, हलकी, मध्यम, भारी. फक्त एकच अट आहे की पाण्याचा निचरा होणं हे गरजेचं आहे. पाण्याचा निचरा होणारी जमीन असली तर पेरूला कुठलीही जमीन सूट होते.
ओके. आणि सर, हां,
आणि त्या दुसरी महत्त्वाची म्हणजे आपण निवड करतो ती जात, व्हेरायटी.
व्हेरायटी.
आणखी एक तिसरा भाग म्हणजे त्या दोन ओळीमध्ये आणि दोन झाडामध्ये जे अंतर ठेवायचं ते अंतरही फार महत्त्वाचं आहे.
सर, आपल्या इथे या दोन ओळीमध्ये किती स्पेसिंग आहे, किती अंतर आहे?
हे ओळीमधलं अंतर 10 फूट आहे आणि झाडामधलं अंतर 8 फूट आहे. 8 बाय 10चं अंतर आपण हे केलेलं आहे.
8 बाय 10.
10.
त्याच्यानंतर सर, दोन झाडातील अंतर समजा 8 फूट आणि दोन ओळीतील अंतर 10 फूट.
10 फूट.
सर, आता हे किती दिवसाची बाग आहे सध्याची
हे केव्हा तर तिसरं वर्ष यायला लागलेलं आहे.
आणि याच्यापासून प्रोड्यूस निघणं सुरू झालं का?
प्रोड्यूस अगदी लागवडीमध्ये जर योग्य व्यवस्थापन असेल तर आम्ही बनवलेल्या ज्या आता गुटी कलम आहे तर त्याला मुळं वगैरे चांगले डेव्हलप झालेले असतात आणि म्हणून झाडही लवकर डेव्हलप होते आणि अगदी एका वर्षामध्येच त्याला फळ सुरू होतात,
एका वर्षामध्ये फळधारणा त्याला सुरू होते.
सुरू होते.
तर ही व्हेरायटी कोणती आहे सर?
ही ललित म्हणून आहे, ही ललित व्हेरायटी आहे.
हिचं वैशिष्ट्य सर?
हिचं वैशिष्ट्य असं आहे की हिला आपण ATM असं म्हणता येईल, कारण आता हा खालच्या बाजूला आता हा फ्लॅश आलेला आहे. जसजशी वाढ होते तसतशी वर वाढ झाल्यानंतर ही जी नवीन वाढ होते तर ही आता ही पुन्हा नवीन आता ही अशा प्रकारची याला हे इथे कळी लागलेली आहे. ह्या इथे अशा ह्या इथे वर म्हणजे वर सुद्धा ह्या कळ्या आपल्याला पाहायला मिळतात.
Okay okay okay
म्हणजे ही सुरूच राहते. आता हा पहिला बहार, हा दुसरा बहार आणि हा कळीच्या मधला हा तिसरा बहार, म्हणजे अशा प्रकारचं एक 3 बहाराचं याच्यावर वर्षामध्ये एक नियोजन नैसर्गिकरित्याच होते.
राईट. नैसर्गिकरित्याच होते.
हां, आणि प्रोसेसिंगसाठी सुद्धा एक चांगला आहे तो लाल गर आहे त्याचा.
ओके, ठीक आहे.
हो.
तर अशा प्रकारे हे 3 वर्षाचं झाड आहे. सर, ह्या कलमी आपल्याच असतील ना, स्वतः तयार केलेल्या?
हो, ह्या स्वतः केलेल्याच आहे.
म्हणजे जर कलमी व्यवस्थित असतील आणि व्यवस्थापन ठीक असेल तर उत्पादन घेण्यामध्ये कोणी शेतकऱ्याला थांबू शकत नाही.
हो.
सर, एक अजून महत्त्वाचा प्रश्न आहे इरिगेशन म्हणजे किंवा पाणी व्यवस्थापनाबद्दल.
पाण्याच्या बाबतीमध्ये त्याची गरज पाहूनच आपण पाणी द्यावे. आता त्या टेक्निकल लँग्वेजमध्ये त्या एका झाडाला म्हणजे एवढ्या ड्रीप इतका वेळ चालवा वगैरे हे असं मी सांगणार नाही, कारण ते सांगितले जाईल नाही असं नाही आहे.
गरज कोण
पण जे शेतकरी प्रत्यक्ष राबतात तर ते हे सर्व या पद्धतीचा अवलंब करतील असं नाहीच आहे. एक झाडाची भाषा म्हणजे बोली भाषा आपल्याला कळली पाहिजे.
साईन जर
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला सहज तहान लागली म्हणजे चेहरा सुकतो, तसं पाण्याच्या अवस्थेवरूनच आपल्याला त्याला पाण्याचे गरजेचं आपल्याला हे लक्षात घेता येते.
असं असं असं.
म्हणजे गरजेनुसार त्याला आपण पाणी नियमित देत राहावं.
सर, त्याच्यानंतर खत वगैरेचं लागवडीच्या वेळीचं कसं?
खताच्या बाबतीमध्ये जेवढेही सेंद्रिय कर्ब जर आपल्याला पिकाला देता आला, काडी कचऱ्याचं खत वगैरे किंवा शेणखत वगैरे, तर ते अतिशय चांगलंच आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि गरजेनुसार आपण एक त्याला हो इंजेक्ट.
हम्म. आवश्यकतेनुसार समजा जर आपल्याला स्ट्रेस दिसत आहे त्याच्यावर.
हो
ओके सर, शक्यतो आता जे शेतकरी ऑर्गॅनिकसाठी आता एका प्रकारचं कुतूहल पण असते शेतकऱ्यांच्या मनामध्ये, भरपूरच्या शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक नवीन वाटते.
हो.
तर ऑर्गॅनिक जर कोणाला करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये बी खताचा इश्यू राहते. तर ऑर्गॅनिकमध्ये शेतकरी कोणत्या खताची पद्धत वापरू शकतात? बेस्ट कोणता राहील की आपण जे ऑर्गॅनिक इथे टाकत असतील तर आपण गांडूळ खत देतो की आपण कंपोस्ट?
आमच्या इथे आम्ही एक कंपोस्ट आणि गांडूळ खत यावरच आमचा भर असतो. स्वतःच आम्ही तयार करतो गांडूळ खत आणि कंपोस्ट खतही. आणि विशेष म्हणजे हा जो पालापाचोळा पडलेला असतो तर तो पालापाचोळाही जमिनीमध्येच कुजतो.
ओके.
कुठलेही म्हणजे आता ही जी सगळी म्हणजे पानगळ वगैरे होते ते पानगळसुद्धा त्या जमिनीमध्येच त्याचा व्यवस्थित एक मल्चिंगही होतं आणि तोच एक सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणावर मिळाल्यामुळं रासायनिक खताची अशी फारशी काही आवश्यकता त्याला भासतही नाही.
ओके सर, आता याच्यामध्ये आता जवळपास हे 3 वर्षाचा आहे जसं तुम्ही सांगितलंय. ओके, हे 3 वर्षाचं आहे सर, तर याच्यामध्ये आपण सोयाबीन घेत आहोत, तर अजून किती दिवस आपण याच्यामध्ये आंतरपीक घेऊ शकतो?
हे तुमच्या अंतरावर अवलंबून आहे.
हां हां हां.
आता हे 8 बाय 10चं अंतर आहे, तर 8 बाय 10च्या अंतरामध्ये आपण एक साधारणतः म्हणजे 4 वर्षापर्यंत चांगल्या प्रकारचं आपण आंतरपीक घेऊ शकतो.
हम्म,
आणि जर आपल्याकडं जर मनुष्यबळ असेल तर आपण त्याच्याही पुढे जाऊन आपण खाली कमी उंचीची की जी भाजीपालावर्गीमधील पत्ताकोबी वगैरे असेल अशा प्रकारची पिकं आपण ही म्हणजे जी सावलीप्रिय पिकं आहेत ते सावलीप्रिय पिकं आपल्याला त्याच्यामध्ये नेहमीसाठी घेता येतात.
हम्म, ओके
एकच आहे की फक्त ज्यावेळेला आपल्याला याला ताण द्यावा लागतो तर ते ताण देण्याच्या काळामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं पीक त्याच्यामध्ये घेता येणार नाही.
ओके ओके. याचं वैशिष्ट्य याला तर भरपूर लागलेला आहे सर.
हे अशा प्रकारचं आता हे एक ललितच आहे.
ही वेगळी व्हेरायटी आहे का सर? ललित.
हां,
तर याला तर भरपूरसा माल म्हणजे आताच.
हो
आणि सर अजून एक प्रश्न आहे की ज्यावेळी याला फुलं लागतात किंवा समजा फुल धारणाला सुरुवात होते तर भरपूर वेळा तर ड्रॉपिंग पण होते, फ्रूट ड्रॉपिंग, तर त्याच्यासाठी काही व्यवस्थापन करतो का आपण, काही करतो का?
हो. त्याला आपण महत्त्वाचं असं आहे की ड्रॉपिंग होणं म्हणजेच कुठेतरी त्याला आपण मालन्यूट्रिशन म्हणू किंवा आणखी कुठेतरी त्याला अन्नद्रव्याची कमतरता पडली असंच म्हणावं लागेल.
हम्म
योग्य जर आपण अन्नद्रव्याचा पुरवठा केला तर ड्रॉपिंग फारशी काही होत नाही.
हम्म
तसं याच्यामध्ये आता नैसर्गिकरित्या समजा दोन फळाच्या ऐवजी 3-3 4-4 येतात, पण एक झाडच असं असतं की त्याला फक्त दोन स्ट्रॉंग जे असतात, हे असं एक स्ट्रॉंग फळ असते आणि एक कमजोर असते.
हम्म हम्म हम्म.
तर हे कमजोर फळ हे म्हणजे गळूनच पडतं.
म्हणजे सर सेल्फ ड्रॉपिंग टाईप आहे की झाडाला कळते की कोणते झाडं फळं समोर जाऊ शकतात, त्यांनाच ते समोर घेऊन जातो,
हो हां, जे म्हणजे सर्व्हायवल ऑफ the fittest हा नियम त्या ठिकाणी लागू पडतो की बा जे म्हणजे कमजोर आहे ते गळून पडतं, पण जे स्ट्रॉंग आहे ते मात्र त्यावर कायमच राहते.
टक धरून राहते, टिकून राहते.
हो
ओके. त्याच्यानंतर सर याच्यामध्ये जी छाटणी वगैरे करावी लागते तर याला करावी लागते का ट्रेनिंग प्रुनिंग आपल्या पेरूला?
हो. एक तर लागवड केल्यानंतरच एक साधारणतः जमिनीपासूनच आपण त्याला अशा पद्धतीनं छाटणी वगैरे जर दिली तर हे ते छाटणी दिल्यानंतर हे दोन आली, मग इथे छाटणी केल्यानंतर हे पुन्हा दोन फांद्या, त्याच्यावर पुन्हा आणखी दोन फांद्या, अशा प्रकारच्या आपण याला एक छाटणी देऊन वेळोवेळी छाटण्या देऊन एक आकार सुरुवातीला एक कॅनोपी चांगली तयार करून घ्यावं लागते, आकार त्याला द्यावा लागतो.
हम्म हम्म
पेरूच्या बाबतीत हार्वेस्टिंगला आपला मार्केटवर अवलंबून आहे. लोकल मार्केटला जर आपल्याला पेरू न्यायचा असेल तर तो थोडा उशिराही आपण तोडला तरी चालेल, पण जर दूरच्या मार्केटला पाठवायचा तर तो थोडासा म्हणजे हार्ड अवस्थेमध्येच आपल्याला तोडावा लागणार आहे, जेणेकरून ट्रान्सपोर्टिंगमध्ये तो त्याचे शायनिंग वगैरे खराब होणार नाही.
हम्म हम्म हम्म. ओके सर, हार्वेस्टिंग नंतर साधारणतः पेरू किती दिवसापर्यंत साठवून ठेवू शकता शेतकरी?
हे हा पेरू तसं म्हणजे पेरिशेबलच आहे, नाशवंतमध्येच येतो तो.
जास्त वेळ काळ नाही.
जास्तीत जास्त 2-3 दिवसच, म्हणजे त्याला 2 दिवसाचाही कालावधी जास्तीचा होतो, म्हणजे 2 दिवसाच्या एक दिवसामध्येच तो मोठ्या मार्केटला गेला पाहिजे.
कीड आणि रोग व्यवस्थापनासाठी तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
शक्यतोवर केमिकलचे फवारणी घेऊच नाही. पेरूच्या बाबतीमध्ये मुख्य एक जो याला प्रादुर्भाव होतो तो फळमाशीचा होतो, आणि फळमाशीचा आपल्याला साधे आपण साध्या जुगाडानं बनवलेले ट्रॅप जरी बनवले बिसलेरीचे तर त्याच्यामध्येही मक्षिकारी किंवा आणखी त्याच प्रकारचे जे ते घटक असलेले जे कीटकनाश आहेत तर ते आपण वापरून त्या
फळमाशी. बिसलरी व्यवस्थापन करू शकतो.
फळमाशीचं व्यवस्थापन आपण चांगल्या प्रकारे करू.
ॲक्टिव्ह
जेवढी आता बायो प्रॉडक्ट्स आलेले आहेत तरी बायो प्रॉडक्ट्स त्याला आपल्याला म्हणजे नाकारता येणार नाही, ते आहे चांगलेच आहे. एवढंच आहे की फक्त त्याचे जे प्रोड्युसर आहेत किंवा बनवणारी कंपनी आहे तर त्याचे रिझल्ट्स आपण अगोदर घ्यावेत आणि जर रिझल्ट्स आपल्याला जर अनुकूल मिळाले तरच मग त्याचा वापर करायला हरकत नाही.
तरच कन्सिडर करावे त्यांना पुढच्या सीझनसाठी.
जे जेणेकरून म्हणजे विश्वासू माणसाकडून जर आपल्याला ते प्रॉडक्ट मिळाले तर मग ते प्रॉडक्ट वापरायला काही हरकत नाही.
तर ह्युमिक ॲसिड वगैरे भरपूरसे लोक ड्रिंचिंग करतात त्याची, तर ह्युमिक ॲसिड कसं आहे, म्हणजे तुमच्याकडून काय सल्ला राहील की?
ह्युमिकचे रिझल्ट चांगले आहे, कारण आता आम्ही काही आमचेच आता नातेवाईक आहे त्यांचे प्रॉडक्ट वगैरे आम्ही वापरतो, तर त्या माध्यमातून ह्युमिकचे एक चांगले रिझल्ट्स मिळतात. जमिनीमधून आपण जर दिले तर मुळं संस्था वगैरे त्याची चांगली डेव्हलप होते आणि त्याच्यामुळं मग मुळं हेच अपटेक करतात किंवा अन्नद्रव्य घेतात, त्याच्यामुळे झाडाची वाढही चांगल्या प्रकारची होते.
ओके सर, साधारण आता पेरू तुमचा जो अनुभव म्हणते पेरूच्या प्रोड्यूसबद्दल, म्हणजे मार्केटला जायला सुरुवात झाला तर त्याचा जो भाव राहतो ते कमीत कमीपासून जास्तीत जास्त कितीपर्यंत रेंज पाहायला मिळते?
एक भाव आपण जर पाहिले तर छोटं मार्केट असेल तर साधारणतः त्याचे म्हणजे 20-25 रुपयापर्यंतचे त्याचे रेट्स आपल्याला मिळतात. पण तेच जर महानगराचा आपण विचार केला तर महानगरामध्ये आमच्या तरी आता अनुभवानुसार एक 25 पासून तर 40-50 पर्यंतचे रेट्स हे मिळालेले आहेत.
25 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंतही रेट केजीला.
25 रुपयापासून 50 रुपयापर्यंतचे, हो, पर केजी.
आणि सर आता एक झाड आहे, उदाहरणार्थ समजा आता हा झाड आहे आता, तर याला एका झाडाला साधारणपणे किती वर्षापासून फलधारणा सुरू होते ते तुम्ही सांगितलं व्यवस्थापनावर डिपेंड करते.
याला तर म्हणजे एक वर्षामध्येच फळधारणा सुरू होते, पण एक आपण त्याला व्यापारी उत्पादन असं म्हणूया की म्हणजे 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिसऱ्या वर्षाला त्याचा एक आपलं साधारणतः या आकाराच्या झाडावर आपल्याला एक क्रेट माल हा सहज मिळतो, म्हणजे 20 किलो माल हा आपल्याला सहज मिळतो.
हां, 20 किलो माल आपल्याला सहज मिळते. 20 म्हणजे 25 जर आपण भाव पकडला तर जवळपास पर प्लांट त्यांना दुसऱ्या वर्षीपासून 500 रुपयापर्यंत ते गेनिंग करू शकतात.
हो, 500 रुपयापर्यंत ते. हो
आणि सर आता हे जे सिस्टम आपण वापरलेलं आहे 10 बाय 8 आहे ना, हा 10 बाय 8, तर सर 10 बाय 8 वर एका एकरामध्ये जवळपास किती झाडं?
हो, 10 बाय 8. 10.
ओके.
हे 8 बाय 10वर आमची लागवड आहे, पण हाय डेन्सिटी प्लांटिंगमध्ये आमचा जो अनुभव आहे, कारण 2011पासून आम्ही हाय डेन्सिटीचा अनुभव घेतो आहे. त्या अनुभवावर आधारित आम्ही कास्तकारांना किमान अंतर आता हे 10 बाय 10चं सांगतो आणि 10 बाय 10चं, त्यामुळं 10 बाय 10च्या अंतरामध्ये साधारणतः राऊंड फिगर हे 400 झाडं बसतात एका एकरामध्ये.
10 बाय 10 एका एकरामध्ये
आणि मग तिसऱ्या वर्षाला त्याचं उत्पन्न हे एका झाडाचं 500 जर आपण हे केलं तर त्या हिशोबानं त्याचं समजा ते कॅल्क्युलेशन
कॅल्क्युलेशन करावं लागेल. म्हणजे सर एका एकरामध्ये 3 वर्षानंतर साधारणतः 2 लाखापर्यंत.
2 लाखामध्ये होते. त्याच्यामध्ये आपण सगळी खतं वगैरे याचा जरी आपण हे केला, मजुरी वगैरे, तोडणी वगैरे हे सगळं जरी हे केलं तरी तो 60-65 हजार रुपयाचा खर्च होतो.
हां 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 हां
आणि उरलेले समजा म्हणजे 1 लाख 1.25 लाख ते समजा 1.40 पर्यंतचं आपल्याला त्याच्यामध्ये उत्पन्न हमखास मिळू शकतं.
म्हणजे 1.40. सर एका एकरामध्ये 400 झाडं बसत आहे, म्हणजे अशा स्थितीमध्ये जर करणारे स्वतःची फॅमिली असेल किंवा शेतकरीच असतील घरच्या घरी, ते बाहेरचे मजूर वगैरे काही बोलवत नाही, तर ते तेवढे एका प्रकारे बचत करू शकतात, ते लेबर सेव्हिंग करू शकतात.
हो, नक्कीच
तर जेणेकरून साधारणतः एका एकरामध्ये तिसऱ्या वर्षानंतर 2 लाखाचं उत्पादन होऊ शकते जर शेतकऱ्यांना व्यवस्थितरित्या त्याचं व्यवस्थापन केलं तर.
हमखास मिळू शकतं. हो
सर साधारणतः पेरूची लागवड केल्यानंतर अशा काही चुका आहेत का ज्या ज्या शेतकऱ्याकडून होतात, जनरली होत असतात?
हो, त्यातली महत्त्वाची चूक एक आहे की आपण जी कलम आहे ती कलम कोणती वापरतो त्यावर जर आपण पाचर कलम वापरले, हा कलमाचा प्रकार पाचर कलम जर वापरले तर पाचर कलमवर खालच्या बाजूला खुंटा असतो आणि वर कलम केलेली असते.
Variety selection.
मग जेव्हा लागवड करतो त्यावेळेला खुंटावरच आपल्याला जी फुटवे फुटतात आणि मग मूळ कलम जे असते ते त्याची मरून जाते.
असं.
आणि म्हणून तो एक महत्त्वाचा भाग आहे की शक्यतोवर आपण एकतर दाब कलम किंवा गुटी कलम ही वापरावी, जेणेकरून तो जो पाचर कलमवर येणारा जो म्हणजे फुटव्याचा दुष्परिणाम आहे तर तो आपल्याला टाळता येईल.
सर आपल्या नर्सरीच्या माध्यमातून आपण जे सेवा मूल्यामध्ये समजा या कलमी किंवा हे रोपं शेतकऱ्यापर्यंत देऊ राहिलो, तर तुमचे शेतकऱ्यांचे अनुभव येत असतील नेल्यानंतर की बा सध्या, तर त्याचे अनुभव जे म्हणजे एका थोडक्यात आम्हाला सांगा की कसे असतात.
तर आमच्या नर्सरीवरून म्हणजे दोनच वाण आहेत, ललित आहे आणि जी विलास आहे. तर जी विलासचे एक मार्केटचे रेट वगैरे जर पाहिले तर तुलनात्मक आजच्या मार्केटला म्हणजे जो L49 आहे किंवा ज्याला लखनौ सरदार वगैरे म्हणतात तर त्याच्या तुलनेमध्ये एक आकर्षक अशा प्रकारचा जी विलास असल्यामुळे त्याचे रेट जवळपास म्हणजे किलोमागं एक 10-15 रुपयाचे असे चढ्या भावामध्येच मिळतात. आणि हे आमचं मत नाही आहे, तर ज्यांनी आमच्याकडून रोपं नेली आणि ते आता मार्केटला हे ते विकतात तर त्यांच्या फोनच्या माध्यमातूनच हे आम्ही म्हणजे विधान करतोय.
Okay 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 sir, पहिली चूक तुम्ही सांगितली जनरली जी सगळ्याकडून होऊ शकते, व्हेरायटी सिलेक्शन किंवा उत्साहामध्ये जास्त एन्थुसियाझममध्ये फार्मर जास्त विचारपूस न करता किंवा त्याच्या लेवलवर चौकशी न करता कलम घेऊन येतो, त्याची लागवड करून देतो किंवा त्याला ती मिळत नाही त्याच्या एरियामध्ये, जी मिळाली त्याची लागवड करतो. तर समजा याच्या लागवड करण्यापूर्वी थांबले तरी चालते, पण व्हेरायटी सिलेक्शन चांगली पाहिजे,
हो, त्या बाबतीत तर मी हेच म्हणेल की आपल्याला फळबाग लागवड करायची असेल तर मी एकच म्हणेल की पूर्ण विचाराच्या अंतीच आपण ती फळबाग लागवड करावी.
कॉम्प्रोमाइज नाही.
एक वर्ष आपण उशीर झाला आपल्याला तरी चालेल, पण आपण एक वर्षामध्ये त्या जिथे आपल्याला ज्या नर्सरीतून आपल्याला कलम खरेदी करायची आहे तिथे ते जावं, त्याचे मातृवृक्ष पाहावे, त्या मातृवृक्षावरचा बहार पाहावा, त्यानंतर नर्सरीवाल्याशी सखोल चर्चा, साधक बाधक चर्चा करावी. एवढंच नाही तर त्यांच्या नर्सरीमधून जी जिथे जिथे कलम गेलेली आहे तर त्यांची नावं पते वगैरे घेऊन त्यांचेही अनुभव लक्षात घ्यावे आणि दुसऱ्या शेतकऱ्यांचे अनुभव आणि एक चांगल्या प्रकारचा अभ्यास केल्यानंतरच मग लागवड करणं हे केव्हाही चांगलं आहे असं माझं मत आहे.
दुसऱ्या शेतकऱ्यांचे जे हां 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 म्हणजे विदाऊट स्टडी त्याच्यामध्ये डिसिजन्स घ्यायला लॉस होऊ शकते.
हां, म्हणजे एक वर्ष आपण अभ्यास जरी केला आणि नंतर लागवड केली तर त्या एक वर्षाचा आपला तो लॉस नाही आहे, उलट ते समजा आपल्याला तो मिळवलेला अनुभव जो आहे तर त्या माध्यमातून आपल्याला एक बाग चांगली आपल्याला यशस्वी करता येते.
सर, एक बाग लागवड केल्यानंतर 3 वर्षापासून त्याचं ते प्रोड्यूस निघायला सुरुवात होते, तर ही बाग किती दिवसापर्यंत राहू शकते?
एक सद्यस्थितीमध्ये तरी आता ह्या ज्यांच्या आता जुन्या बागा आहेत तर त्या जुन्या बागाच्या आधारानं एक साधारणतः समजा म्हणजे 15-20 वर्षाचा काळ हा बागेसाठी एकदम म्हणजे ज्याला आपण असं म्हणूया की मॅक्झिमम उत्पादनासाठी आपल्याला तो सर्वोत्तम काळ आहे.
एक बाग सर्वोत्तम आहे.
त्याच्या पुढेही त्याला पेरू येतील, पण त्याची जेवढी क्षमता आहे ती थोडी कमी कमी झालेली आपल्याला दिसेल.
म्हणजे
जसजसं झाड वाढते तसतसं एक तर अंतर कमी केल्यामुळं मग त्या छाटण्या आपल्याला कराव्याच लागणार आणि छाटण्यामध्ये सुद्धा जर आपल्या छाटण्या थोड्याशा चुकीच्या झाल्या तर मग पुन्हा आणखी उत्पादनावर त्याचा
फरक पडणार.
हो अनुचित फरक अशा प्रकारचा होऊ शकतो.
म्हणजे तुमचं म्हणणं इथे असं आहे की जर बागमध्ये तुम्हाला पडायचं असेल तर पूर्वी अभ्यास करा, अभ्यास केल्यानंतर व्हेरायटी चांगल्या प्रकारे सिलेक्ट करा, त्याच्यानंतर जिथून तुम्ही व्हेरायटी घेताय तिथून दुसऱ्या लोकांनी जी व्हेरायटी नेलेली आहे त्यांचे अनुभव कसे आहे तर ते एकदा ते अनुभव जाऊन पहा किंवा त्यांच्याकडून तरी ऐका आणि त्याच्यानंतरच तुम्ही लागवड करा. सर, आपण जी लागवड ही केली होती तर सुरुवातीला म्हणजे हे खड्डे वगैरे जे आपण घेतो याबद्दल थोडं तरी सांगा.
एक शास्त्राच्या आधारे सांगायचं झालं तर 1 बाय 1 बाय 1चा असा खड्डा वगैरे करण्याचं सांगितलं जाते. पण एक आम्ही जेवढे आमच्या आता बागा डेव्हलप केलेल्या आहे तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खड्डा आम्ही घेतलेला नाही.
नाही.
आणि त्याच्यामध्ये कदाचित हा आमचा समजा दुराग्रहही असू शकतो, अट्टहासही असू शकतो, पण एक जे नॉलेज मी मिळवलेलं आहे आणि अनुभव ज्ञान जे माझ्याकडे आलेलं आहे त्याच्या आधारानं मी सांगतोय की खड्डा करण्यामध्ये जे आपण त्याच्यामध्ये आगंतुक जे आपण काडी कचरा म्हणा किंवा आणखी इतर खतं वगैरे भरतो तर त्याची आणि आपल्या मूळ जमिनीची जी एकसंधता आहे
मेंटेन
ती मेंटेन होत नाही आणि त्याच्यामुळे पाहिजे तसं झाड डेव्हलप होत नाही. त्याच्यामुळे आम्ही आमच्या शेतामध्ये फक्त पिशवीच्या आकाराचेच खड्डे करून त्यावर डायरेक्ट अशा प्रकारे लागवडच केलेली आहे.
म्हणजे वृक्षारोपण सारखं त्याचे आपण समजा
हो, एकच आहे की फारच जर कातळाची जमीन असेल तर म्हणजे एकदम खडकच ज्याला आपण म्हणूया, तर मग तिथे मात्र आपल्याला झाडं थोडे डेव्हलप होण्यासाठी म्हणून खड्डा घ्यायला हरकत नाही. परंतु जमिनीच्या मगदुरानुसार जर जमीन बऱ्या प्रकारची असेल, मध्यम किंवा भारी असेल तर खड्डा करण्याची काही गरज नाही. आता नवीन लागवडही आम्ही केलेली आहे, तर तशाच लागवड कुठेही खड्डा ही आता ही आमची या ऑगस्टमध्ये केलेली लागवड आहे.
हो, ऑगस्टमध्ये.
हो, ही कलम लावलेली होती, तर ही सुद्धा आपण म्हणजे खड्डा कुठल्याही प्रकारचा खड्डा न करताना घेतलेली, काळीची जमीन आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खड्डा वगैरे काही आपण घेतलेला नाही आहे.
म्हणजे सर जमिनीची गुणवत्ता जर चांगली असेल ब्लॅक कॉटन सॉईल सारखी तर
चांगली असेल तर काही त्याची म्हणजे खड्डा करण्याची काही गरजच नाही आहे.
ओके ओके, राईट राईट. म्हणजे खड्ड्याच्या बद्दल जी शंका होती ती आता व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांची तरी कन्सेप्ट क्लिअर झाला असेल.
आम्ही जे कलम नेतात तर त्यांनाही आम्ही त्याच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन तेच करतो किंवा म्हणजे कुठल्याही प्रकारचा असा खड्डा वगैरे करू नका. आणि मग हलक्या मध्यम भारी जमिनीमध्ये ज्या बागा उभ्या राहिलेल्या आहे तर त्यांचे अनुभव म्हणजे ते चांगल्या प्रकारचे आलेले आहे. आणि म्हणूनच आम्ही थोडासा आणखी असा अनुभवातूनच सांगतोय की खड्ड्याची काही फारशी आवश्यकता त्याला नाही.
ओके, बोला सर.
लागवड करताना हे पिशवीमध्ये रोप जे असते ते कधी कधी पिशवी असे पिशवीमध्ये असं थोडं त्याला बेंड झालेलं असते किंवा वाकडं झालेलं असते. मग लागवड करताना आपण जमिनीमध्ये खड्डाच अशा प्रकारचा करावा की जेणेकरून हा जो कलमचा भाग आहे तर हा कलमचा भाग हा असा सरळ येईल, म्हणजे चांगल्या प्रकारचा आपल्याला एक सक्षम खोड त्याचा मिळू शकेल.
तो स्ट्रेट सरळ यावा,
नाहीतर समजा ते जर असं तिरपं केलं तर मग पुन्हा आणखी त्याला पुन्हा सरळ होण्यामध्ये असं एक कालावधी जास्तीचा जातो.
झाडाच्या शेपवर परिणाम करू शकतं ते.
हा, म्हणून एक
ओके, या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. जर रोपामध्ये असा एखाद्या प्रकारचा रोप असेल की जो बेंड झालेला असेल तर त्याला हा लागवड करत असताना त्याला सरळ करून घ्या की त्याला अशा प्रकारे लागवड करा की तो त्याचा जो मेन
बेंड झालेला असेल तर आपण जेणेकरून हा त्याचा स्टेप खोड जे आहे तर ते खोड असं सरळ येईल.
सरळ येईल. Okay okay.
ही जानेवारीमधली हरभरा असताना हरभऱ्यामधली लागवड आहे.
ओके.
तर याला अशा प्रकारचे याला तर छाटणी देऊन आपण एक व्यवस्थित आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला ही लागलेली ही फळे आहेत.
फळे.
पुन्हा आणखी हा दुसरा एक बहार आहे आणि यानंतर पुन्हा आणखी आता वर याला आणखी आता कळ्या लागतील. तर आम्ही म्हणजे शक्यतोवर हा बहारही तोडून टाकत नाही, कारण जर आपण अन्नद्रव्याचा पुरवठा वगैरे जर केला तर ते फळंही आपल्याला मिळतात आणि झाडाचा आकारही आपल्याला चांगला डेव्हलप करता येतो.
Okay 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 okay. म्हणजे आपण आपल्या इथे जे व्हिडिओमध्ये बघितलं, एक प्लांट होता 3 वर्षाचा, एक प्लांट होता त्याला लावायला आता 3 एक महिने झाले आणि हा प्लांट आहे याच्या लागवडला जवळपास आता 9 महिने झाले.
9 महिने.
ठीक आहे. म्हणजे आपल्या इथे व्यवस्थितरित्या आपले जे पाहणारे दर्शक आहेत किंवा जे शेतकरी वर्ग आहे त्यांना व्यवस्थितरित्या याची माहिती मिळाली. तर पेरूबद्दल आता तुमच्या अजून काही शंका असतील तर ते तुम्ही सरांना विचारू शकता. त्याच्यासाठी आता फोनवर तर एवढं ते सांगू शकत नाही, प्रत्यक्ष माझं तर तुम्हाला हे सजेशन राहील की तुम्ही प्रत्यक्ष येऊन एकदा जादू युनिटला भेट द्या. त्याच्यासाठी आता ऍड्रेस आहे चिखली बुलढाणा रोड, तिथून 3 किलोमीटरला आहे, चिखलीपासून 3 किलोमीटरला हा युनिट आहे. एकदा येऊन तुम्ही अवश्य भेट द्या, कारण की त्यांचा जो अनुभव आहे तो भरपूर जुना आहे आणि त्याचा सर्व शेतकऱ्यांना लाभ व्हावा याच्यासाठीच आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. आपला उद्देशच मुळात तो आहे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.